नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महायुतीचा विजय लाडक्या बहिणींमुळे नाही तर साधू संत संघांमुळेच, नरेंद्र महाराजांचा दावा. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष व पर्यायानं महायुतीची मोठी पिछेहाट झाली. त्यामुळे राजकीय चित्र बदलल्याचं बोललं जात असतानाच पाचच महिन्यात झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे बत्तीस जागा जिंकून आणल्या. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला छप्पन्न तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला एक्केचाळीस जागा मिळाल्या. पण महायुतीला मिळालेला हा अभूतपूर्व विजय लाडकी बहीण योजनेमुळे नसून साधू संत संघामुळे मिळाला असल्याचं विधान नरेंद्र महाराज यांनी केलंय. रत्नागिरीत ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
अजितदादांना सुद्धा खुद्द खात्री नव्हती की माझ्या दहा ते बारा पेक्षा जास्त सीट येतील. ते चित्र बदललं. शिंदे साहेबांना सुद्धा जी लाडकी बहीण योजना वाटली त्यांनी की त्यांच्या योजनेमुळे ते फळ आहे, तर मुळीच नाही आहे. तर आमचं साधू संतांचं त्याच्या पाठीमागे योगदान आहे. तर मुस्लिम समाज आपल्या ऐक्यासाठी कुठल्याही ज्यांना विरोध होता त्यांच्या पाठीमागे हिरवे झेंडे घेऊन जर उभा राहत असेल का तर हिंदू संपवण्यासाठी, तर आम्ही हिंदूंनी जागृत झालं पाहिजे, आम्ही संतांनी जागृत झालं पाहिजे आणि आम्ही ते अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यामुळे हे विधानसभेचं चित्र बदललेलं दिसलं.